रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. रमेश optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
प्रथमतः गडहिंग्लज शहरातील व तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांना तसेच व्यापारी युवक वर्गाला, महिलांना शिवजयंतीच्या व बसव जयंतीच्या तसेच अक्षय तृतीयाच्या मनापासून पुन्हा हार्दिक शुभेच्छा. गेली 20-25 वर्ष गडहिंग्लज शहरामध्ये सातत्याने संघर्ष ग्रुपने अतिशय उत्साहात शिवजयंती व बसव जयंती करण्याचा मानस आजपर्यंत गडहिंग्लज शहरामध्ये केलेला आहे. त्याच पद्धतीने ह्याही वर्षी गडहिंग्लज शहरामध्ये अति उत्साहामध्ये शिवबसव जयंती मोठ्या उत्साहात गडहिंग्लज शहरामध्ये अनुभवायास मिळणार आहे, पाहावयास मिळणार आहे. तरी गडहिंग्लज शहरातील तमाम माझ्या नागरिकांना असेल, माता भगिनींना असेल, तसेच युवकांना असेल, शेतकरी वर्गाला, व्यापारी वर्गाला माझी विनंती आहे, शिवजयंतीचा सोहळा पाहण्यासाठी, बसव जयंतीचा सोहळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने गडहिंग्लज शहरामधील तमाम नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती राहावे. या मिरवणुकीचे उद्घाटन या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आमचे नेते माननीय हसन मुश्रीफ साहेब, तसेच चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय शिवाजीराव पाटील साहेब, तसेच गोकुळचे संचालक व संताजी घोरपडे साखर कारखान्याचे चेअरमन आमचे नेते आदरणीय नवीन मुश्रीफ साहेब यांच्या उपस्थितीमध्ये तसेच सर्व पक्षीय नेते मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला 1800 ते 2000 किलोमीटरवरून हरियाणाचं शिवतांडव नृत्य गडहिंग्लज शहरामध्ये आम्ही आणत आहोत. अतिशय चांगला कार्यक्रम गडहिंग्लज शहरातील नागरिकांना पाहावयास मिळणार आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर येथील हनुमानाची भव्य मूर्ती या कार्यक्रमासाठी असणार आहे. त्याच पद्धतीने 11 फुटी आदियोगीची मूर्ती महादेवाची ही देखील एक आकर्षक मूर्ती म्हणून या मिरवणुकीमध्ये असणार आहे. त्याच पद्धतीनं विजापूर येथील आकर्षक बाहुलीचे नृत्य गडहिंग्लज शहरातील तमाम नागरिकांना पाहावयास मिळणार आहे. त्याच पद्धतीनं बेळगाव येथील निर्जीव हत्तीचा देखावा, त्याच पद्धतीनं जिवंत घोडे हा देखील या मिरवणुकीमध्ये सहभाग असणार आहे. गेली 25 वर्षे ज्यांनी संघर्ष ग्रुपला सहकार्य केलं त्या गडहिंग्लज शहरातील माझ्या माता भगिनी असतील, हजारोच्या संख्येने कलश मिरवणूक घेऊन या मिरवणुकीमध्ये माझ्या माता भगिनी सहभागी होणार आहेत. त्याच पद्धतीनं चंदगड येथील वारकरी संप्रदायच्या महिला या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. त्याच पद्धतीनं राधानगरी येथील सिद्धिविनायक साऊंड सिस्टीम हे देखील या मिरवणुकीचे आकर्षक असणार आहे. त्याच पद्धतीनं कोल्हापूर येथील मोरया लाईट हे देखील या मिरवणुकीचे आकर्षक असणार आहे. त्याच पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं बैलजोडे असतील, घोडे असतील या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. माझी कळकळीची गडहिंग्लज शहरातील लोकांना नम्रतेची विनंती आहे की हा सोहळा पाहण्यासाठी संस्थापक अध्यक्ष शिवराज पाटील असतील, संघर्ष ग्रुपचे अध्यक्ष अशोक कुरबेट्टी असतील, तसेच त्यांचे सर्व सहकारी, संघर्ष ग्रुपचे सर्व सदस्य या कार्यक्रमासाठी परिश्रम घेत आहेत आणि मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला नागरिकांनी उपस्थित राहावी ही माझी कळकळीची विनंती आहे.
मंगळवार दिनांक 29 एप्रिलला मधुश्रेष्ठी येथे 4 वाजता शिवजयंती व बसव जयंतीला यायला लागते. यायलाच लागतंय.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
यायलाच लागतंय.